नमस्कार, आज 18 जुलै 2024. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. हवामान विभागाने आज कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि पूर्ण विदर्भातील जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भातील उर्वरित जिल्हे आणि मराठवाड्यातील परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही वर्तवला आहे. उद्या हवामान विभागाने राज्यातील 6 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. यामध्ये सिंधुदुर्ग, सातारा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई तसेच पुणे, अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच विदर्भातील उर्वरित 4 जिल्हे, मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली तसेच नगर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर राज्यातील इतर जिल्ह्यांना हलक्या सरीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.